तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 10 July. तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि कोणत्या भागामध्ये जे आहे सूर्यदर्शन होईल याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जसं की राज्यामध्ये आता सध्या पावसाचा जोर जे आपला सकाळपासूनच आज आहे 9 July आणि आज सकाळपासूनच राज्यामध्ये आपला रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरू आहे. आणि शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे की शेतकरी मित्रांनो, जो आता रिमझिम पाऊस सुरू आहे हा पाऊस आता जे आहे उद्या 10 जुलैला काही जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उघडीप म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे, उघडीप राहणार आहे. तर नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाला उघडीप राहील याबद्दलसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि पावसाला जे आता पावसाचा जोर आता उद्यापासून थोडा कमी व्हायला सुरुवात होईल, परंतु उद्याच्याला जे आपल्या राज्यातील फक्त काही जिल्ह्यामध्ये आपला पावसाचा जोर कमी होईल. सततधार जी आता सध्या सुरू आहे ती सततधार आता उद्याच्याला काही जिल्ह्यामध्ये आपला पूर्णपणे या ठिकाणी बंद होईल. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आहे 8 July, आपला 9 July आणि राज्यामध्ये जे आता आज सध्या आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यातील फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली, भंडारा हा जो परिसर आहे या भागामध्येच आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आज रात्री फक्त जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि इतर मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान हवामान कोरडे राहील, म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता मुंबई आणि कोकणपट्टीचा जो परिसर आहे त्या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस सुरू राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आता उद्याचा या ठिकाणी हवामान अंदाज जाणून घेऊया. तर आता उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये आपला जे आहे उद्यापासून सूर्यदर्शन होईल किंवा उघडीप राहील. तर राज्यातील आपलं जे आहे उद्या शेतकरी मित्रांनो, उद्या मराठवाड्यामधील जे आहे छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर हा जो मराठवाड्यामधील जे जिल्हे आहेत त्या आसपासचे जे तालुके आहे संपूर्ण म्हणजे संपूर्ण मराठा जिल्हे या जिल्ह्याच्या आसपास तालुके गाव सगळे संपूर्ण आलं यामध्ये. या संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून जे आहे सूर्यदर्शन होणार आहे. रिमझिम पाऊस उद्याच्या दरम्यान राहणार नाही. तसेच जे आहे जो खांद्याचा भाग आहे म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार, तसेच सिक्री, बरोडा हा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा जे आहे आपले शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल या जिल्ह्यामध्ये सुद्धा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली हा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे या भागामध्ये उद्या सकाळपासून आपल्याला सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच कोकणपट्टी आणि कोकणपट्टी, मुंबई, कल्याण डोंबिवली आणि रत्नागिरी हा जो परिसर आहे, तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक आणि इगतपुरी या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान उद्या सकाळच्या दरम्यान हवामान ढगाळ वातावरण राहील त्या भागामध्ये. आणि दुपारनंतर जे आहे मुंबई आणि कोकणपट्टी, इगतपुरी, नाशिक, कल्याण डोंबिवली, डहाणू हा जो परिसर आहे, पुणे, सांगली, रत्नागिरी, सावंतवाडी, बेलगाव हा जो परिसर आहे कोकणपट्टीमध्ये उद्याच्याला फक्त जे आहे उद्या म्हणजे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान काही थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता नेमकी हा उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये पाऊस नेमकी कुठे पडणार आहे तर याचा अंदाज या ठिकाणी पाहूया. तर आता जे आहे राज्यामध्ये उद्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र जसे खानदेश भाग या भागामध्ये उद्यापासून पावसाचा जोर कमी होईल किंवा सूर्यदर्शन होईल त्या भागामध्ये. फक्त जे आहे दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण किंवा थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी पडू शकतो, परंतु जसे आज सततधार पावसाची सुरू आहे तशी उद्या राहणार नाही. तर उद्याच्या दरम्यान जो राज्यामध्ये पाऊस पडणार आहे उद्या सकाळपासून तो पाऊस फक्त जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये जे आहे चंद्रपूरचा जिल्हा संपूर्ण आसपासचा सगळा भाग, त्यामध्ये गडचिरोली, मोकोना, वाणी, आसिफाबाद तसेच जे आहे अहेरी आणि उमरेड, वर्धा, कोंडाली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया, गोटी, सुसवर आणि आर्वी आणि हा जो परिसर आहे फक्त या जिल्ह्यामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो या भागामध्येच आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्याच्याला सकाळपासून पावसाला सुरुवात होईल आणि त्या भागामध्ये उद्या दिवसभर या ठिकाणी पावसाचा जोर या ठिकाणी कायम राहणार आहे. चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो हा पाऊस फक्त जे आहे विदर्भातील नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली या आसपासच पडणार आहे. काही थोडाफार अमरावतीच्या काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामध्ये आर्वीचा जो भाग आहे त्या भागामध्ये, कोंडाली, वर्धामध्ये आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जे हवामान उद्याच्या दरम्यान कोरडे राहणार आहे आणि परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे शेतकरी मित्रांनो कोरडे राहणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यातील जे आहे उद्याच्याला फक्त विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये उद्या पावसाची शक्यता राहणार आहे. उद्या सकाळपासून विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू होईल आणि त्यामध्ये उद्याच्या दरम्यान मराठवाडा, मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत तसेच अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या सकाळपासून सूर्यदर्शन होईल, पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो जे आपण अंदाज सांगत आहे ते एकदम या ठिकाणी खरे होत आहे. आणि आपण मागील सुद्धा सांगितलं होतं का की राज्यामध्ये रिमझिम पाऊस उद्या सकाळपासून सुरू होईल असा अंदाज सांगितला होता आपण गेल्या 2 दिवसापूर्वी आणि राज्यामध्ये रिमझिम पाऊस सुरू झाला. आणि तसेच आता आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी अंदाज देत आहे की शेतकरी मित्रांनो उद्याच्याला मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, उद्याच्याला रिमझिम पाऊस पूर्णपणे या ठिकाणी बंद होणार आहे. विदर्भातील आपलं मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम Maharashtra, कोकण, आपलं सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच जे आहे खानदेशचा जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा या सगळ्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार आहे. रिमझिम पाऊस पूर्णपणे या ठिकाणी बंद होईल. तर राज्यातील फक्त जे आहे पाऊस जो पडणार आहे तो फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पडणार आहे. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे जो आपण अंदाज सांगितलेला आहे त्या अंदाजानुसार जे आहे तुम्हाला उद्याच्या दरम्यान वातावरण पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आता सध्या जे आहे सध्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये का पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली तुम्हाला पाहायला मिळेल असेल. कारण की विदर्भामध्ये आज रात्री दरम्यान अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि गोंदिया या आसपास जे आपला आज रात्री दरम्यान पावसाची हलका ते रिमझिम पाऊस सुरू राहील आणि उद्या सकाळपासून पावसाचा जोर वाढेल, दिवसभर पाऊस राहील नागपूर जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा आणि भंडारा आणि गोंदिया या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला आमचे Havaman andaj आवडले असेल तर आत्ताच नक्की लाईक करा आणि शेतकरी मित्रांनो जे आहे व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या काही जे तुमच्या काही प्रश्न असेल किंवा तुमच्या भागामध्ये पावसाचे वातावरण, पाऊस कधी येणार किंवा काय पावसाबद्दल काही प्रश्न असतील तरी आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपले रोजचे व्हिडिओ जे आहे आपण रोजचे रोज व्हिडिओ आपण जे आहे 7 वाजता जे आपण आपल्या चॅनलवर या ठिकाणी टाकत असतो, 7-7:30च्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.